र. भा. माडखोलकर महाविद्यालयात जागतिक महिला दिन उत्साहात साजरा. प्राध्यापिका अर्चना रेळेकर नाडगौडा यांचं प्रेरणादायी मार्गदर्शन, विद्यार्थिनींना आत्मनिर्भरतेची दिशा आणि स्त्री सशक्तीकरणाची प्रेरणा.
चंदगड येथील र. भा. माडखोलकर महाविद्यालयात आयोजित जागतिक महिला दिन कार्यक्रमात प्रमुख वक्त्या म्हणून बोलताना प्राध्यापिका अर्चना रेळेकर नाडगौडा यांनी 21व्या शतकातील स्त्रीच्या भूमिका आणि तिच्या सशक्तीकरणावर भर दिला. त्यांनी स्त्री शक्तीला मानसिक गुलामगिरीतून मुक्त होऊन प्रत्येक क्षेत्रात यशाची शिखरे गाठली पाहिजेत असं आवाहन विद्यार्थ्यांना केलं. प्राध्यापक रेळेकर नाडगौडा आपल्या भाषणात म्हणाल्या, स्त्रीला आर्थिकदृष्ट्या प्रबळ होणं अत्यंत आवश्यक आहे. तिला परिस्थितीशी संघर्ष करून वेगवेगळ्या क्षेत्रात यश मिळवण्यासाठी जिद्द, चिकाटी आणि उणीवांवर मात करणं आवश्यक आहे. त्यांनी महिलांना अत्याचार आणि अन्यायाविरुद्ध संघर्ष करण्याची प्रेरणा दिली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर SD Goral होते. ते म्हणाले, सावित्रीबाई फुले आणि राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या कर्तृत्वावर आधारित आदर्श विद्यार्थिनींनी आपल्या जीवनात रुजू करून घ्यावा. विद्यार्थिनींनी स्वतःला झोकून देऊन कार्यरत राहणं महत्त्वाचं आहे. प्रास्ताविक डॉक्टर अंजली माने पाटील यांनी केलं. यावेळी कुमारी कोमल कणबरकर यांनी आपले मनोगत व्यक्त केलं. सूत्रसंचालन कुमारी तन्वी गावडे यांनी केलं, तर आभार कुमारी अंकिता तराड यांनी मानले. कार्यक्रमात डॉक्टर AY Jadhav, प्राध्यापिका पूजा कुटरे भोसले, सौ शोभा चंदगडकर, प्राध्यापिका अंकिता खराडे, प्राध्यापक AD Kamble, doctor SN Patil, doctor GY Kamble, doctor Babli Gawade आणि अनिल पाटील यांच्यासह विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांना स्त्री सशक्तीकरणाची दिशा मिळाली आणि महिलांना स्वतःचा आवाज ऐकवण्याची प्रेरणा मिळाली.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.